Panzara kan मीडियामध्ये आपले स्वागत. शासनाच्या वतीनं दिली जाणारी तुटपुंजी पगारवाढ मान्य नसल्यामुळे राज्यव्यापी बेमुदत आंदोलन मागे घेणार नसून या निर्णयाचा महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त केला असून तहसीलदार संदीप भोसले यांना निवेदन देण्यात आले. राज्यभरातील कोतवाल बांधवांकडून कोतवालांना चतुर्थ श्रेणी मिळण्याकरिता राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलन नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आणि संपूर्ण महाराष्ट्रात कामबंद आंदोलन सुरू केले आहे. कोतवालांच्या म्हणण्यानुसार 51 दिवसाच्या आंदोलनानंतर देखील सरकारने तुटपुंजे पगारवाढ करून कोतवालांची दिशाभूल केली आहे. सदर पगारवाढ आम्हाला मान्य नसून कोतवाल संघटना राज्यव्यापी बेमुदत आंदोलन मागे घेणार नसून या निर्णयाचा जाहीर निषेध व्यक्त केला आहे. कोतवाल बांधव जी कामं करतात त्यात सफाई कामगार, पहारेकरी, शिपाई संवर्गातील कामे करीत असताना आम्ही कोणत्याही वर्गवारी बघून कामे करत नाहीत. शासनाने कोतवालांना त्यांच्या हक्काच्या चतुर्थ श्रेणीपासून डावलण्याचा निर्णय घेतला असल्याचे समजले असून तो आम्हा राज्यातील सर्व कोतवालांना मान्य नसून तो कोतवालांच्या श्रमाची अवहेलना करणारा आहे. म्हणून शासनाने कोतवाल संघटनेने वेळोवेळी दिलेल्या निवेदनांचा व कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावा याबाबत आवश्यक ते पुरावे व शासन निर्णय यांचा योग्य अभ्यास करून शासनाने कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्याबाबत निर्णय घ्यावा. सदर निर्णय घेताना महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटना अध्यक्ष यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा. या व्यतिरिक्त कोणताही निर्णय महाराष्ट्र राज्य संघटनेच्या सदस्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा. तत्पूर्वी कागदपत्रांचा व चतुर्थ श्रेणी देण्याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा. महसूल मंत्र्यांच्या बैठकीत अनेक वर्षांच्या मागणीला न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी निवेदनातून केली गेली आहे. याप्रसंगी कोतवाल संघटनेचे गणेश इंगोले, माधुरी हंकारे, भारत पवार, सुनील मगरे, डोंगरमाळी, रावसाहेब वाघ, उत्तम मोरे, आनंदा पिंपळे, गोकुळ ठाकूर, वसंत भील, मनोहर भील, वसंत बोरसे, सुनील गांगुर्डे, भिल्या कोकणी, अभिमान वाघमोडे, आनंदा पवार, सुनील बोरसे, विनोद खैरनार, विजय मोरे, किरण पवार, रवींद्र महाले, प्रवीण मोहिते, साहेबराव वाघ, नानाजी पवार, कुंदन सैंदाने, दीपक सोनवणे, मोहन बंजारा आदी उपस्थित होते. धन्यवाद.
कोतवाल संघटनेच्या वतीने माननीय तहसीलदार साहेब साक्री यांना आज दिनांक 11/1/2019 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल बांधवांचा जो आंदोलन चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या 19/11/2018 पासून आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनाचा आज 54वा दिवस असून ज्या शासनाने आम्हाला मानधनात वाढ केली व ती टुकडपट्टी केली, 10 वर्षापर्यंत जे कोतवाल आहेत त्यांना 2500 रुपये मानधन केली आणि त्याच्यानंतर 3%, 4%, 5% अशाप्रमाणे वय ज्येष्ठता वयनुसार त्यांना विभक्त करण्यात आलं आणि जे 50 वर्षाच्या पुढील आहेत अशांना 15,000 देण्यात आलं. परंतु ते जे जुने 50 वर्षातील जे कोतवाल बांधव आहेत ते अटल पेन्शन योजनामध्ये बसत नसून ते अटल पेन्शन योजनेत बसावे याकरिता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सर्व कोतवाल बांधवांची मागणी ही चतुर्थ वेतन श्रेणीची असून आज 54 दिवस झाले 19/11/2018 पासून तर आज तागायत या कोतवाल बांधवांची फसवणूक केली गेली आहे आणि शासनाने जो निर्णय दिला गेला 8/1/2019 रोजी हा पूर्ण कोतवाल बांधवांच्या उलट दिशेने दिला गेला, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल बांधव त्यांचा संपूर्णपणे निषेध नोंदवत आहे असून हा जो मानधनवाढीचा प्रसिद्धीपत्रक शासनाने काढला हा संपूर्ण महाराष्ट्रातील कोतवाल बांधवांना मान्य नसून याचा संपूर्ण कोतवाल संघटना निषेध नोंदवत आहेत. आणि या कोतवाल बांधवांसोबत आम्हाला sakri तालुक्यातील संपूर्ण पटवारी संघटना, जी तलाठी संघटना आहे त्या तलाठी संघटनेचा देखील आम्हाला पाठिंबा आहे आणि त्यांनी आमच्या बाजूने आज कामबंद आंदोलनामध्ये काळ्या फिती लावून त्यांनी काम सुरू केलं आहे.
आणि 8/1/2018ला जे परिपत्रक काढलं, कोतवालांच्या मानधनवाढीमध्ये 2,500 रुपयाची मानधनवाढीची जो प्रस्ताव ठेवला, पण त्याला आज आमच्या महाराष्ट्र राज्य संघटनेने विरोध केलेला आहे. त्या विरोधामागे हेतू असा आहे की जे आज कोतवाल आहेत, जे शासकीय कर्मचाऱ्याचेच कामं करतात, आज तलाठ्यांच्या हातोखाली, SDOच्या हातोखाली, जिल्हाधिकाऱ्यांच्या हातोखाली जे कामं केले जातात ते शासकीय नियमाप्रमाणेच आम्ही कामं करतो, ज्येष्ठतानुसारच आम्हाला हे कामं केले जातात. पण आज आम्हाला जे मानधन, तुटपुंजी मानधन दिलेली आहे ती अतिशय बोडवण पद्धतीने केली गेलेली आहे. या मानधनवाढीचा आमच्या महाराष्ट्र राज्य संघटनेने निषेध केलेला आहे. याला पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या पाठिंबा असून याला तलाठी महासंघाचा, तहसीलदार तलाठी संघटनेचा यांचा पूर्णपणे आम्हाला पाठिंबा असून काल परवाच आमच्या नाशिक येथे आंदोलनाला माननीय गिरीश भाऊ महाजन यांनी सुद्धा आम्हाला लेखी स्वरूपात तुम्हाला मंत्रालयात येऊन तुम्हाला या स्वरूपात आम्ही तुम्हाला वाढीचा प्रस्ताव देतो असं त्यांनी सांगितलं आहे. परत कॅबिनेटमध्ये ठेवून तो आम्ही तुम्हाला नवीन वाढ देतो असं दिलेलं आहे. म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन या मागणीचे आम्ही अजून कामबंद आंदोलनामध्ये सहभागी आहोत याच्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि आजतागायत अजून उग्र स्वरूपात आम्ही आंदोलन करू याचे आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती दिलेली आहे. आणि पूर्ण sakri तालुका या कामबंद आंदोलनामध्ये सहभागी असून आणि हे जे शासनाने परिपत्रक काढलेलं आहे याला sakri तालुका संघटनेचा पूर्णपणे निषेध स्वरूपात याला आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि आम्हाला चतुर्थ श्रेणी मागणी किंवा आम्हाला ज्या शासकीय नियमाप्रमाणे जे कर्मचाऱ्यांना मिळतं ते आम्हाला मिळावं, हीच आमची प्रमुख मागणी. चतुर्थ श्रेणी, चतुर्थ श्रेणी कोण म्हणतं देणार नाही, कोण म्हणतं देणार नाही.